आर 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 खतरनाकच हे दोन शब्द जर ऐकले की आपल्या डोळ्यासमोर एकच नाव उभं राहतं, ते नाव म्हणजेच की Pravin Tarade. काही लोकांचं सिनेमावरती प्रेम असतं तर काही जण फक्त आवड म्हणून सिनेमा बनवतात, परंतु मात्र मुळशीच्या मातीमध्ये जन्मला ह्या रांगड्या नटानं मात्र असे काही सिनेमे बनवले की आर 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 खतरनाकच. एस एस राजमौली हे नाव जरी कानी पडलं की आपल्या डोळ्यासमोर ट्रिपल आर आणि बाहुबली हे टॉपचे साऊथ सिनेमे उभे राहतात आणि त्यांच्यासोबत काम करणारा आपला मराठी मातीचा रांगडा नट म्हणजेच की Pravin Tarade. कायम सर्वांना आपला पॅटर्न वेगळा आहे असं सांगतात. याच बिंदास माणसाविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. रेगे देऊळबंद मुळशी पॅटर्नपासून सुरू झालेला Pravin Tarade यांचा प्रवास आता धर्मवीर टू पर्यंत येऊन पोहोचलेला आहे. मुळशी तालुक्यातील वारकरी संप्रदायातील एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये अकरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली त्यांचा जन्म झाला. कॉलेजमध्ये असतानाच त्यांना रंगभूमीशी त्यांचा संबंध आला आणि पुढे.